नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. पोलीस प्रशासनाला पडला दर्पण दिनाचा विसर. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी रोजी विविध ठिकाणी तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन साजरा केला जातो. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारांना नांदेड जिल्ह्यातील सर्वच पोलीस स्टेशनमधून मानसन्मान देऊन पत्रकार दिन साजरा केला गेला. परंतु किनवट तालुक्यातील इस्लापूर येथील पोलीस स्टेशन अपवाद वगळता इतर पोलीस स्टेशनमधून पत्रकारांचा मानसन्मान मानसन्मान करण्यात आला. पण येथील पोलीस सहाय्यक निरीक्षक उमेश भोसले यांनी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा मानसन्मान न केल्याने पत्रकारांमधून नाराजी व्यक्त केल्या जात आहे. त्याचबरोबर वन विभाग, कृषी कार्यालयामधून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा दर्पण दिनी पत्रकारांना मानसन्मान देण्याऐवजी रीतसर डावलले. प्रत्येक कामाची बातमी ही वर्तमानपत्रातून प्रकाशित व्हावी यासाठी सर्वच राजकीय पक्षाचे पुढारी वर्षभर बातम्या लावण्यासाठी पत्रकाराकडे विनवण्या करतात व प्रसिद्धी मिळवण्यासाठी नाही ते खा ख खाटाटोप करतात. रात्रंदिवस जनतेच्या व पुढाऱ्याच्या सेवेत राहणाऱ्या पत्रकारांना मात्र दर्पणदिनीसुद्धा मान मिळत नाही, ही एक शोकांतिका म्हणावी लागेल. विशेषतः पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांना या बाबीचा विसर पडल्याची खमंग चर्चा इस्लापूर शहरामध्ये पत्रकार वर्गातून ऐकवास मिळत आहे. आपण पाहत रहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम.